देहांत अंत झाला. दुसरा आघात, तुकोबारायांची आई कनकाई माई सुद्धा देवाघरी निघून गेल्या. तिसरा आघात, तुकोबारायांची धर्मपत्नी रुक्माई स्त्री एकान्न अन्न करिता मेली.
दुष्काळे आटीला द्रव्य नेला मन, प्रिय करिता मेली, प्रिय करिता मेली.
हा
दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान, प्रिय करिता प्रिय करिता मेली.
वा छान. कल्याण महाराज तुमच्याकडे राखीव बॉलर दिसतात बरं का. ठीक आहे, म्हणजे जसा बॅट्समन तसा विचार दिसतोय, फक्त मला आउट करू नका. छान आनंद. जगद्गुरु काय व्हायचं ते होईल. तिसरा आघात तुकोबारायांवर स्वतःची पत्नी गेली. पत्नी गेल्यानंतर अवघ्या काहीच दिवसामध्ये स्वतःचा मुलगा संतू अवघ्या दीड वर्षाचा असताना निघून गेला. ऐका, पाचवा आघात, जगद्गुरु तुकोबारायांचे थोरले बंधू सावजी दादा घरातून निघून गेले. आपला मालक निघून गेला म्हटल्यानंतर त्याची बायको तापानं फणफणली आणि त्याच्यामध्ये तिचाही अंत झाला. सहावा आघात. सातवा आघात, एवढं काय कमी होतं, दुष्काळ पडला. लोकांनी कर्ज बुडवली, शिव्या द्यायला सुरुवात केली तुकोबारायांना. तुकोबाराय कंगाल झाले. ऐका, हेच काय कमी होतं म्हणून समाजानं आता परीक्षा घ्यायची ठरवली. तुकोबारायांची गाढवावरून धिंड काढली, तुकोबारायावर परस्त्रीचा आळ आणला, तुकोबारायाच्या अंगावर उकळतं पाणी ओतलं. हे सारं काय थोडं म्हणून मंबाजी बुवानं काट्याच्या काठीनं बदडून काढलं. तुकोबारायावर झालेले अन्याय कोण सहन करतो? आजच्या जगामध्ये आपण बारकाईने विचार करा. अरे या भामट्या जगामध्ये स्वार्थाची पोळी स्वतःची पोळी भा भाजून घेण्यासाठी टपलेलं हे जग, जगाचा विचार करायला माणसाकडे आज वेळ नाही. किती स्वार्थी झाली लोक. देव कळेना, धर्म कळेना, समाज कळेना, माणूस कळेना, माणुसकी कळेना. आमच्या गावातल्या मंदिरातल्या घंटा चोरून नेल्या हो. काय नेल्या? काय नेल्या? अरे देवाच्या देवळात चोरी पाहिली, भावा भावामध्ये मारामारी पाहिली, गरीबाच्या गळ्यावर सुरी पाहिली, पतिव्रता सोनी उपाशी राहिली, अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली. काय घ्यावं जगात सांगा? त्या जगामध्ये सत्य राहिलंय कुठं? बोला ना, कुठे सत्य राहिलंय आज? एक वाक्य आहे तुमच्या समोर मांडतो, कुठल्या डिपार्टमेंटचे आपण आठवा. सत्यमेव जयते.
कुठल्या डिपार्टमेंटचं आहे? आपण तिथे गेलात ना, अगदी हेड वर लिहिलं असतं एकदम, सत्यमेव जयते. क्या बात आहे. न्यायालय, हा बरोबर. न्यायालयाच्या त्या महाद्वारावर कोर्टाच्या सत्यमेव जयते. याचा अर्थ काय? हे संस्कृत वाक्य आहे, पण याचा अर्थ असा आहे, सत्याचा शेवटी विजय होतो. आज हे खरं वाटतंय? आज कसं काय वातावरण आहे? आजचं वातावरण कसं आहे? सत्याचा विजय होतो असं वाटतं तुम्हाला? होतो? नाही ना होत, नाही होत. एक म्हातारी कोर्टाच्या दारावरून पायऱ्या उतरत उतरत खाली येत होती. तिला म्हटलं, आजी काय भानगड, इतक्या म्हातारपणी आलात? ती म्हणली, बाबा सांगण्यासारखी गोष्ट नाही, पण तू विचारली म्हणून सांगते. तिनं सांगितलं, कोर्टात काल याचं कारण ऐक बाबा, सतराव्या वर्षी माझा विनयभंग केला होता लोकांनी. कितव्या वर्षी? सतराव्या वर्षी माझा विनयभंग झाला, त्याचा निकाल सत्तराव्या वर्षी लागला. कळतंय का? कुठे सत्य आहे? कुठे सत्य आहे? अजून एक वाक्य आहे का एका डिपार्टमेंटचं दुसऱ्या, सतरक्षणाय निग्रहणाय. Hotel department,
Police station.
police station. म्हणजे सत्याचं रक्षण करतात आणि दुष्टांचा नाश करतात. खरं वाटतं हे जर फक्त बंडल फेकायचं. भामटा सुद्धा एक्झाम्पल विठाला. आमचं बीड एक एका प्रकरणानं पुढे येतंय बुवा. मी नेहमी सांगत असतो, पैलवान कसा तयार करावा हे विचारा कोल्हापूर जिल्ह्याला, द्राक्ष कसे पिकवायचे हे विचारा. बोला आता पुढे पटपट कोरोना तुम्ही ना. वा काय हुशार लेकर आहेत राव. नाशिक जिल्ह्याला छान केळी कशी पिकवायची जळगाव जिल्ह्याला छान बरं पोरावं. संत्री कशी पिकवायची हा ना नागपूर जिल्ह्याला. शेती कशी करावी हे विचारा सातारा जिल्ह्याला. संस्कृती काय असते हे विचारा पुणे जिल्ह्याला. संस्कृती काय असते. राजकारण कसं करावं हे विचारा नगर जिल्ह्याला. हा आणि भामटेपणा किती करावा. एकच एकच तुलना करा, कुठे हे जग आणि कुठे तुकोबाराय आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
बाबा.
अशा प्रकारे आलेले आहे. गोंधळ पार पडलेला आहे आणि पाहता पाहता शिवाई देवीनं प्रसाद दिलेला आहे. मासाहेबांना दिवस गेलेले आहेत. एक महिना, दोन महिने, तीन महिने, चार महिने, सात महिने, आठवा महिना लागला. आणि शहाजी राजांनी विचार केला, आता जिजाऊला कुठेतरी सुरक्षित ठिकाणी हलवलं पाहिजे. सातारा जिल्ह्यातील माहुलींचा किल्ला आहे. त्या किल्ल्यावर मासाहेबांना घेऊन त्या ठिकाणी शहाजी राजा आणि निघाले. सह्याद्रीच्या कडी कपारीमधून घोडदौड करत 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 पुणे जिल्ह्यामध्ये आले. शिवनेरीच्या पायथ्याशी एक विश्वासराव पाटलांचा वाडा, शहाजी राजांचा मित्र आहे. आणि त्या ठिकाणी विश्वासराव पाटलांच्या विश्वासावर जिजाऊ राणी साहेबांना ठेवलेला आहे. विश्वासराव, तुमची बहीण तुमच्या दारात आणून ठेवली आहे, तिचं रक्षण करा, तिची काळजी घ्या, येतो मी. म्हणून शहाजी राजे निघून गेले. त्यांच्यात मरणा मर टपलेला लखुजीराव जाधव मागावून आला. तो प्रसंग फार विचित्र आहे. आणि पाहता पाहता नववा महिना सरत आला. विश्वासराव पाटलांनी मासाहेबांना शिवनेरी किल्ल्यावर रवानगी केलेली आहे आणि त्या ठिकाणी मासाहेब राहू लागलेला आहे. एक एक दिवस जाऊ लागलेला आहे. एक दिवस पुन्हा दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, दिवस जवळ येत होते. तस तशा मासाहेबांच्या पोटातल्या कळा वाढायला लागलेल्या होत्या. दास दाशा जवळ येऊ लागल्या होत्या. आया बाया दाव्या जवळ येऊ लागलेल्या होत्या आणि मासाहेब जिजाऊंची काळजी करू लागलेल्या होत्या. पाहता पाहता नऊ महिने नऊ दिवस झाले आणि नववा दिवस उगवला. नववा दिवस उगवला. पूर्वेला उगवलेला सूर्य पश्चिमेला गेला. पूर्वेला उगवलेला सूर्य पश्चिमेला गेला आणि मासाहेब जिजाऊंच्या उदरामधून एक क्रांती सूर्य जन्माला आला. त्या क्रांती सूर्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. हा राजा माणसाच्या घराघरापर्यंत गेला, दारादारापर्यंत गेला, चुली चुलीपर्यंत गेला. प्रत्येकाच्या अंतकरणात एक घर निर्माण केलं. प्रत्येकाला आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची जाणीव करून दिली. पाहता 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 एक एक मावळा राजाच्या पाठीशी उभा राहिला. बनते बनते बंद या शे पाचशे मावळ्यांची फौज तयार झाली. आणि पहिल्यांदा पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली आहे स्वराज्य, हिंदवी स्वराज्य स्थापनेची. आणि गडावर एकच किलकारी झाली, एक किलकारी झाली, हर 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 हर. जो झोपला होता तो फाडकन जागा झाला. जो जागा झाला तो उठून बसला, जो उठून बसला तो उभा राहिला, जो उभा राहिला तो चालायला लागला, जो चालायला लागला तो धावायला लागला, जो धावायला लागला तो पुन्हा परत नाही आला. पाहता पाहता राजाने एक एक गडकिल्ला ताब्यामध्ये घेतला. पहिला किल्ला जिंकला राजानं तोरणा, दुसरा जिंकला रोहिडा, तिसरा पुरंदर. तीनशे बेचाळीस किल्ले राजाने जिंकले आणि एकदा तर या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन झालं.
पण ऐका, हिंदवी स्वराज्य स्थापन होत असताना राजाच्या पाठीशी उभी राहणारी जशी काही मावळे होती, ऐका, राजाच्या पाठीशी उभी राहणारी जशी काही माणसं होती, तशी राजांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणारी काही माणसं होती. आणि नवल ऐका, ती माणसं काही पाकिस्तानामधून आली नव्हती, ती माणसं काही इंग्लंड अमेरिकामधून आली नव्हती, ती माणसं काही ऑस्ट्रेलिया आफ्रिकामधून आली नव्हती. अरे ती माणसं याच मातीतली होती, याच जातीची होती. आपल्याच माणसाने आपल्याच माणसाचा घात केला दादा. आणि म्हणून एक मते गाणं आठवतं, हमें तो अपनों ने लुटा गैरों में कहाँ दम था. अरे आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांचे तंगडे तोडले दादा. म्हणून आज महाराष्ट्र एवढा मोठा असून सुद्धा आम्ही आजही स्वतंत्र नाही आहोत. लक्षात ठेवा. लोकशाही सांगत असे तुम्ही स्वतंत्र आहात, पण खऱ्या अर्थाने आजही आपण स्वतंत्र नाहीत. का? राजांचे विचार आज सुद्धा आपल्यापासून फार दूर आहेत. त्या विचारांपासून आज सुद्धा आपण फार दूर आहे. पण त्या काळामध्ये काय अवडंबर असेल, तशाही परिस्थितीत राजांनी जे बंड केलंय, not a joke, सामान्य गोष्ट नाही. फार मोठं बंड राजांनी केलंय. आणि ऐका, हे करत असताना जीवाचं रान केलं हो. शिवाजी नाव ऐका, शी वा जी, हे नाव थोडं उलट वाचा गाड्यांना, उलट काय होतंय? जीवा शी. जो राजा हयातभर जिवंत आहे तोपर्यंत जीवाशी लढला, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. आणि हे जोपर्यंत आजच्या तरुणांना कळत नाही ना, तोपर्यंत हे तरुण हेच करणार आहेत. आजचा तरुण, आजचा तरुण खर तर त्यानं जायला पाहिजे तरुण, पण आजचा तरुण संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आणावा लागतो धरून. काय परिस्थिती आहे महाराज, बरं का? तुमचं अभिनंदन आहे, तुम्ही एवढीशी बाळ निर्माण करताय. कदाचित उद्या ही मोठी कीर्तनकार होती होणारच, पण नाही झाली हरकत नाही. मोठी कथाकार नाही झाली हरकत नाही, महाराज नाही झाली हरकत नाही. पण एक लक्षात ठेवा, ही व्यसनी तरी होणार नाहीत, ही गुटखा तरी खाणार नाहीत, ही जगाचं वाटोळं तरी करणार नाहीत, हे मात्र नक्की. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत कर.
हे जीवन आहे मंडळी. आपण समर्थपणे उभा राहिलं पाहिजे आणि अशी येणारी पिढी सुद्धा आपण उभा केली पाहिजे. ते आमचं काम आहे. आणि जोपर्यंत ते आपण करत नाही, काय आपण मिळवलंय? एवढे आपण सप्ताह करतो. अलीकडे तर सप्ताहाची रेलचेल आहे बाबा फार. आमच्याकडे काही काही गावामध्ये वर्षाकाठी आठ आठ सप्ताह होतात बरं का कल्याण महाराज. किती वर्षाला आठ सप्ताह. मोठमोठे महाराज, राज्यस्तरीय सप्ताह, मोठमोठे महाराज, चाळीस चाळीस हजार, पन्नास पन्नास हजार, सहा सहा लाख रुपयाची कथा, हे सारं करतो आपण. आमच्याकडे मोठमोठे नारळी सप्ताह असतात. त्याचं बजेट, त्या सप्ताहाचं बजेट आपल्याकडे, आपण लांब नाहीत, मराठवाड्यातली मंडळी आहोत. एवढा मोठा बजेट खर्च करून आपण एवढे मोठे कार्यक्रम करतो. प्रश्न शिल्लक राहतो, परिवर्तन काय? परिवर्तन काय? का परिवर्तन होत नाही? एकानं मला प्रश्न केला, महाराज एवढे सप्ताह होतात, एवढे कीर्तन होतात, एवढा पैसा खर्च होतो, समाजात परिवर्तन का होत नाही? मला प्रश्न. त्याला मी उत्तर दिलं, बाबा त्याची कारणं दोन आहेत. तो म्हणला कोणती कारणं आहेत? म्हणलं जरा तुझा तुझ्या शब्दामध्ये तुला सांगतो, तुझ्या शब्दामध्ये तुला सांगतो. मग त्याला सांगितलं, हा काही काही चार्जर खराब आहेत म्हणून चार्जिंग होत नाही, आणि काही काही हँडसेट खराब आहेत म्हणून चार्जिंग होत नाही. हे तर कळतंय ना आता. आता हे सारं तुम्हाला टच झालं. नॅनो टेक्नॉलॉजीच्या युगातली आपण मंडळी आहात. लक्षात ठेवा, चांगली चार्जिंग व्हावी असं वाटत असेल, चार्जर सुद्धा चांगला पाहिजे आणि हँडसेट सुद्धा चांगला. हे टचिंग जेव्हा होतं ना तेव्हा चार्जिंग आहे. कुठेतरी आज गल्लत होते. प्रबोधन करणारी माणसं अभ्यास करून प्रबोधन करत नाहीत आणि श्रवण करणारी माणसं सर्वांगाचं कान करून श्रवण करत नाहीत. फरक इथे पडतोय. आणि अलीकडे कीर्तन म्हणजे आपल्याला एक मनोरंजन वाटायला लागलंय. आठ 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 वर्षाचे पोरं गावामध्ये आम्ही आणतो आणि त्याच्या पुढे ऐंशी वर्षाचे म्हातारी बसून, आणि मग तो सांगतो संसार दुःख मूळ. आठ वर्षाचं कुणाला सांगतं? ऐंशी वर्षाच्या बाबाला सांगतं. आता याला काय कळलंय संसार दुःख मूळ? नाही कळत ना. एक फॅड आहे, लक्षात ठेवा. कौतुक म्हणून ठीक आहे, पण प्रबोधन म्हणून हे ठीक नाही. कुठेतरी समाजाने याचा विचार केला पाहिजे. परिवर्तन करायचंय ना, बदल केला पाहिजे. हा, तरुण गावामध्ये चांगले निर्माण झाले पाहिजे, सुज्ञ तरुण निर्माण झाले पाहिजे. नाही तर अलीकडचे तरुण फक्त डीजेवर नाचण्यापुरते शिल्लक राहिले. हा, डीजे पुढं जेव्हा गणपती बाप्पा लग्नाला आले, हे बाबा गणपती बाप्पा शिवकथेमधला प्रसंग सांगतो. जेव्हा लग्नाला आले तेव्हा फक्त बातमी निघाली, आमच्या मुलांचं लग्न करायचं आहे.
स्थळावर स्थळ यायला लागले. आणि विश्वदेव नावाचे प्रजापती, त्याला दोन मुली होत्या. हा, दोन बुद्धी, दोन मुली, सिद्धी आणि बुद्धी. या दोन मुलींचं स्थळ ऐकल्याबरोबर धावतच गेले कैलासावर. ओ महादेव बाबा, तुमच्या गणपतीचं लग्न करायचंय. म्हणले हो, माझ्या दोन मुली मी द्यायला तयार आहे. बरं का? मुलीचा बाप मुलाच्या दारामध्ये गेलाय, आमच्या मुली तेवढ्या स्वीकार करा. काय काय म्हणतोय? आमच्या मुलींचा तेवढा, पोरींचा बाप त्या काळात पोराच्या दारात जायचा आणि आमच्या पोरीचा आता कसं काय वातावरण? आता वातावरण कठीण होऊन बसलंय, आहे की नाही? पण का कठीण होऊन बसलंय याचा विचार समाज अजून करायला तयार नाही. का का वातावरण? आणि लक्षात ठेवा, आज सुद्धा त्यांच्या अंगामध्ये काहीतरी गुण आहेत, अशी मुलं खाली नाहीत. लक्षात ठेवा, अशी स्थळं आजही मिळत नाही. नाही चांगले मुलगी मिळत नाही, मुलगी मिळत नाही, मुलगी मिळत नाही. पण जेव्हा एखादा बाप आपल्या मुलीसाठी चांगलं स्थळ शोधायला जातो ना, चांगलं स्थळही त्याला लवकर मिळत नाही. खरं की खोटं सांगा? एक सत्य परिस्थिती. मग नेमकं पाणी मुरतंय कुठं? पाणी मुरतंय इथं. आजचा तरुण ज्या रेषेमध्ये चालायला पाहिजे त्या रेषेमध्ये तो चालत नाही. साडेबाराचं लग्न साडेतीनला लागतंय का हो? किती? साडेबाराचं लग्न. आणि कुणामुळे लागतं हे? दहा पोरांमुळं. कुणामुळं? आपण त्याचा विचार करत नाही. दहा पोरामुळे एक हजार माणसं तीन तास वाया घालवतात. किती तास? हजार लोकांचा तीन तास वेळ दहा पोरांमध्ये वाया जात असेल. या नऊशे नव्याण्णव लोकांनी, नव्वद लोकांनी विचार करायला पाहिजे आपण काय करतोय. आणि ऐका, महाभारतामध्ये भीष्माचार्यानं मौन भूमिका घेतली, द्रौपदीचं वस्त्रहरण झालं. आज शहाण्या माणसांना कळतंय डीजे पुढे ही पोरं नाचतायत, त्याचा परिणाम भविष्यात चांगला होणार नाही. तरी सुद्धा शहाणी माणसं गप्प बसतायत, वस्त्रहरण झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, समाजाच्या विचारांचं वस्त्रहरण होणार आहे. याकरिता काय केलं पाहिजे? प्रत्येक गावामध्ये दहा वीस तरुण निर्माण केले पाहिजे. आणि ज्या दिवशी लग्न असेल त्या दिवशी तुमच्याकडे शेवरे आहेत का? हा हा वेड्या बाबळीचं जमतंय. वेड्या बाबळीचे ओले लाकडं त्या वीस तरुणांच्या हातात दिलं पाहिजे आणि गावाच्या वेशीवर नाव दिलं पाहिजे, दांडक मंडळ तुमचं सहर्ष स्वागत करत आहे.
आणि मग डीजे सुरू केला पाहिजे. त्यांना टाइम द्यायचा. लग्नाचा टायमिंग साडेबाराचा आहे. तुम्ही भले साडे नऊला सुरुवात करा, पण साडेबाराला मंडप मध्ये नवरदेव पोहोचला पाहिजे. आणि जर नवरदेव साडेबाराला मंडप मध्ये आला नाही तर दांडका आणि तुमचा कार्यक्रम हे सांगा, पुन्हा डीजे वाजणार नाही. परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तन मोठ्यांकडून लहानांकडे आलं पाहिजे. एथ वडील जे जे करीती. मी एक प्रश्न एका ठिकाणी केला, एका ठिकाणी एक प्रश्न केला, बाप आधी सुधारला पाहिजे का मुलगा सुधारला पाहिजे? आणि अलीकडच्या परिस्थितीमध्ये काय होतंय, म्हातारी माणसं म्हणतात पोरांना काही कळत नाही आणि पोरं म्हणतात म्हाताऱ्याला काही कळत नाही. होतंय ना असं? हे असं होतंय सध्या. मी दोन्हीच्या मधला आहे. पोरं म्हणतात म्हाताऱ्यांना काही कळत नाही, म्हातारं म्हणतं पोरांना सुद्धा नाही. नेमकं सुधारायला कोण पाहिजे आधी? सुधारायला दोघी पाहिजेत, पण आधी कोण सुधारलं पाहिजे? पोरांना सांगा, आधी कोण सुधारलं पाहिजे? हा, हे म्हणतं म्हातारं सुधारलं पाहिजे. पोरं पोरं म्हणतात आधी म्हातारं सुधारलं पाहिजे. चला, आपलं काय म्हणणं आहे? आधी कोण सुधारलं पाहिजे? तुमचं काय म्हणणं आहे? बोला ना, कोणीतरी बोला ना ज्येष्ठांच्या वतीनं.
आधी ओहोळ मग गंगा.
हम्म हम्म हे कुणीकडे बोलले मला तर कळलं. आधी ओढ म्हणजे ओढे सुधारले पाहिजे ते म्हणतात. अरे ओढा गंगेला गेल्यानंतर सुधरत असतो. आधी कोण सुधारलं पाहिजे? माऊली म्हणतायत ना, एक वडील जे जे करीती. आधी बाप सुधारला पाहिजे, मग मुलं सुधरत असतात. लक्षात आलं का? आपला मुलगा आपल्या मुलानं बिडी पिऊ नये असं वाटत असेल तर बापानं मुलासमोर बिडी पिली नाही. कळतंय ना माझं बोलणं? आपल्या मुलानं तंबाखू खाऊ नये असं वाटत असेल तर बापानं तंबाखू खायची सोडून दिली. आपल्या मुलानं आपल्याला सांभाळावं असं वाटत असेल तर आपण आपल्या बापाला सांभाळलं. हे काळ्या दगडावरची रेग आहे ना. आधी मोठी सुधारली पाहिजे, मग छोटी सुधरत असतात. चला, आपला छान प्रयत्न आहे. सुंदर असं गाव. बरेचसे पुढे गेले. पावणे दहाला सुरू झालंच होतं आपलं, पावणे किती नऊला, आणि आता पावणे अकरा झाले. पुढे नेणार नाही, एका मिनिटामधला कार्यक्रम. जगद्गुरु तुकोबाराय वाढता हा पुण्य धर्म केला आणि हा धर्म जिवंत ठेवण्यासाठी काय केलं हो? आपण आता दुसऱ्या चरण.
हरि भजनिये ढवळीले जग, हरि भजनिये ढवळीले जग.
ढवळीले जग हरि भजनिये ढवळीले जग.
चुकविला लाग कलिकाळाचा, चुकविला लाग कलिकाळाचा, हरि भजनिये ढवळीले जग, हरि भजनिये ढवळीले जग.
चुकविना लाग कलिकाळाचा, चुकविना लाग कलिकाळाचा, हरि भजनी जग, हरि भजनी जग जग.
छान. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली हा ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानराज माऊली हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
हा ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
तुकोबाराय म्हणतात, हे करत असताना कोणाही नलगे साधनांचा पांग, करणे केला त्याग देहबुद्धी. आणि शेवटच्या चरणामध्ये हे सारं करून तुकोबारायांना फल काय मिळालं, त्याचं उत्तर शेवटच्या चरणामध्ये. तुका म्हणे सुख समाधी हरिकथा, नेने भवव्यथा गाईल तो हरिभजनी हे धवळिले जग, चुकविला लाग कलिकाळाचा. अतिशय सुज्ञास मंडळी, मी आधीच ओळखलं होतं सर्वांचे चेहरे, जाणते श्रोते आहेत. अतिशय सुंदर असं वातावरण, भरपूर असा समाज. वाटलं नव्हतं एवढी मंडळी येत असेल कीर्तनाला, पण आपल्या गावचे संस्कार निश्चितच मला अतिशय छान वाटले. ज्या अर्थी मुलं एवढी शांतपणे कीर्तन ऐकण्यासाठी असतात, हा मुलं जर एवढी शांतपणे कीर्तन ऐकतात तर यांचे पप्पा मम्मी सुद्धा किती शांत कीर्तन ऐकणारे असतील, यावरून नक्कीच आपण अंदाज चुकीचा लावता येणार नाही. अतिशय छान वातावरण आहे, चांगले संस्कार आपल्या गावावर आहेत, आपल्या मुलांवर आहेत आणि हा सारा प्रसाद वारकरी संप्रदायाचा आहे. म्हणून बाबांनो एकच करा, कुण्या बुवाच्या नादी लागू नका, कुण्या बाईच्या नादी लागू नका. बरं का, वारकरी संप्रदायातले संत माझे ज्ञानोबा, माझे तुकोबा, it is great, फार मोठे, फार मोठे आहेत. माझ्या नाथबाबांना विसरू नका, माझ्या नामदेवरायांना, जनाबाई, मुक्ताई, मीराबाईंना विसरू नका. यांचं तत्वज्ञान, यांचे शब्द जीवनामध्ये आणा, जीवनामध्ये नंदनवन फुलल्याशिवाय राहणार नाही. बस एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि या लेकरावर छान संस्कार करा, काळाची गरज आहे. मुलीवर संस्कार आईनं करा, मुलावर संस्कार बापानं करा. म्हणून जर वेळीच आपण संस्कार केले नाही तर येणारा काळ आपल्याला क्षमा करणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून अनेक काम असतील, अनेक व्यथा आपल्या मागे असतील, प्रत्येक माणूस हा बिझी जीवन जगतोय, शेड्यूल प्रत्येकाचं बिझी आहे, हे ठीक आहे, बरोबर आहे. पैशासाठी वनवन करावे लागते, टाइम मॅनेजमेंट जमत नाही, धंद्याच्या उद्योगाच्या कचाट्यामध्ये मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. हे जरी खरं असलं तरी मुलावर संस्कार केले पाहिजेत. म्हणून सर्व तुम्ही कराल अशी अपेक्षा. एक काम कमी करा, एक एकर कमी घेऊन ठेवा, एखादा बंगला कमी बांधा, ऐकलं का, एखादी गाडी कमी घ्या, काही हरकत नाही, पण आपल्या मुलावर संस्कार करा. संस्काराची शिदोरी प्रत्येक आईनं आपल्या मुलीला दिली पाहिजे आणि संस्काराची शिदोरी प्रत्येक बापानं आपल्या मुलासाठी जतन करून ठेवली पाहिजे. कराल अशी अपेक्षा बाळगतो. सुंदर अशी या ठिकाणी संधी देण्याचं काम आदरणीय हरिभक्त परायण कल्याणजी महाराज, नारायण महाराज यांच्याकडून आज मला आपल्यासमोर दोन शब्द संतांच्या विचारावर बोलण्यासाठी संधी मिळाली. खरं तर त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. आदरणीय आमचे काका बोडके काका, खूप दिवसापासून त्यांच्याही मनातला चला आज तोही भाग पूर्ण झालेला आहे आणि त्या निमित्ताने पुनश्च एकदा आपल्या गावाचं निर्मळ दर्शन मला करायला मिळालं, ही सुद्धा माझ्या ज्ञानोबा तुकोबाची नाथबाबांची कृपा आहे. अधिक बोलणं न लगे. सुंदर असा आपला हा कार्यक्रम असाच शांतपणे प्रेमळ अंतकरणाने चालत राहावा. या वारकरी संप्रदायाचे संस्कार समस्त आपल्या या गावावर, परिसरावर, समाजावर पडावेत आणि आपलं कोट कल्याण व्हावं याच शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
विठ्ठल जय जय विठ्ठल, आ विठ्ठल जय जय विठ्ठल.
जोडिलेले गोरे रे देवा गोरे गुतले,
करा क्षमा अपराध महाराज तू,
नाही विचारिला आधी लागलिया मुला.
करा क्षमा अपराध महाराज तू,
तुका म्हणे ज्ञानेश्वर आता पाया पडे करा.
करा क्षमा अपराध महाराज तू.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम पुंडलिका विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादानं संपन्न होत असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह आणि या.